बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये मंत्र्यांच्या सुरक्षेबाबत ही बातमी समोर येते. मंत्र्यांच्या सुरक्षा रक्षकाची पुणे पोलिसांकडून अडवणूक करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यांच्या सुरक्षा रक्षकांना अडवलेलं आहे. पुणे पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. त्यामुळं नेमकं का अडवलं याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मुख्यमंत्री कार्यक्रमाच्या मंचावर जात असताना सुरक्षा रक्षकांना पोलिसांनी अडवलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, नेमका काय प्रकार घडलाय?
जगदीश, पुण्यातील कृषी महाविद्यालयाच्या मैदानावरती आज पुणे ॲग्री हॅकेथॉन या स्पर्धेचं अनावरण जे आहे ते केलेलं आहे.
हम्म
पारितोषिक वितरण सोहळा पार पडतोय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान केंद्रीय ते सगळे असतील, Ajit Pawar असतील, हे सगळे मंत्री आलेले आहेत आणि यांच्याकडून जे आहे ते या सगळ्या ठिकाणची पाहणी केली गेली आणि पाहणीनंतर सभेच्या मुख्य स्थळावरती जाण्यासाठी ते निघाले असताना एका मेन लाईन मधून जे आहे ते त्यांना घेऊन जात होते, परंतु केवळ मंत्री पुढे सोडण्यात आले आणि त्यांचे सुरक्षा रक्षक जे आहे ते त्यांना पाठीमागेच अडवलं. बराच काळ जो आहे तो गोंधळ या ठिकाणी पाहायला मिळाला, कारण का सुरक्षा रक्षकांना मंत्र्यांसोबत अगदी मुख्यमंत्र्यांसोबत जाऊ दिलं नाही. अगदी मुख्यमंत्र्यांचे सचिव असतील, सहाय्यक असतील किंवा इतर मंत्र्यांचे सचिव सहाय्यक असतील, हे देखील पोलिसांनी अडवलेले पाहायला मिळाले. पोलिसांनी असा इतका अतितत्परपणा का दाखवला हा प्रश्न जो आहे तो सध्या सगळ्यांना पडलेला पाहायला मिळतोय.
पण अशा मोठ्या कार्यक्रमामध्ये नेमका प्रोटोकॉल का असतो?
परंतु पोलिसांच्या पोलिसांच्या या भूमिकेमुळे खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती तक्रार या सुरक्षा रक्षकांनी आणि स्वीय सचिवांनी जी आहे ती केलेली पाहायला मिळते. खरं तर मागील काही दिवसांपासून सातत्याने मंत्र्यांचे दौरे होत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा यंत्रणा जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे नेमका सुरक्षा रक्षकांना का अडवलं गेलं, सचिवांना का अडवलं गेलं, नेमक्या कोणाच्या ऑर्डर ज्या आहेत त्या तिथे होत्या हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण का अतिरिक्त पोलीस आयुक्त स्वतः बनसोडे साहेब तिथे होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं घडलं का हा पाहणं महत्त्वाचं ठरेल.
ठीक आहे, धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.